नमस्ते सगळ्यांना, जय हिंद. आपण या ठिकाणी आपल्या पानवाटीच्या ठिकाणी आपण आत्ता आलो होतो, तर त्या ठिकाणी आपल्याला प्लॅस्टिकचे ग्लासेस आणि काचा आतमध्ये पडलेल्या दिसल्या. तर अं, सगळ्यांना एक सांगणं आहे, या ठिकाणी येतात ना ते लोक, तर त्यांनी इथं बसू नये, कारण की इथं वन्यजीवांचा वावर कंटिन्युअसली इथं असतो, तर त्यांनी इथं बसू नये. आणि अं, ते इथं बसल्यामुळं काय होतंय की जे वन्यजीव त्यांना तहान लागलेले असते आणि ते तहान लागल्यामुळे तिथं लोक बसल्यामुळे ते जवळ येत नाहीत आणि ते पाणी पित नाहीत, मग त्या तासन तास असेच बाजूला बसून राहतात. तर अं, तिथं सांगणं सांगायचं एवढंच आहे की बुवा इथं जे लोक बसतात तर त्यांच्यावर सुद्धा वन्यजीव अटॅक करू शकतात. आणि या ठिकाणी जे बसतात, इथं जे पार्ट्या वगैरे करतात ना, ते सिगरेटचे पाकिट, प्लास्टिकचे रॅपर, तुमचे प्लास्टिकचे ग्लासेस, काचाच्या बाटल्या दारूच्या, ह्या ह्या पानवाट्यात टाकू नका. विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आपल्याला की या ठिकाणी टाकू नका. गुड मॉर्निंग ग्रुप पूर्णतः या ठिकाणी सर्व अं, पाण्याची सोय अं, ते करतात. आणि या ठिकाणी आता गुंजाळदादा आलेली आहेत, तर अं, पालवे यांना आपण आता फोन केलेला आहे, तो टँकर येईलच. फक्त सांगणं एवढंच आहे की बाबा इथं बसत जाऊ नका, बसायचं असेल तर तुम्ही लांब बसा किंवा तिकडे चांदबीबीकडे बसा. या ठिकाणी जर बसलात तर वन्यजीव तुमच्यावर अटॅक करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.